लावलं बघा ह्यांना धुलवड आज आहे म्हणून धुलवडीचं मटण आणायला. म्हटलं बोकडाचं मटण आणा चांगलंसं. गेलं मग हे मटण आणायला गेलं, तिथं बी गर्दी लय होती, तरी बी त्या गर्दीतनं आणलं, भेटलं थोडंसं अर्धा पर किलो आणलं. तोवर म्या घरची कामं करून घेतली. वैरण चिरत नव्हती, चिरा येत नव्हती एकटीला, तशीच चिरली पिंडी एक. आणि परत ना मग पेटवली चूल, चुलीवर ठेवलं भगुलं, परत टाकलं त्याला मसाला त्यात टाकला आणि जरा थोडासा परतला. परत ना मग द जाळच लय झाला, पण त्यातनं थोडासा वाढला माघारी जाळ आणि टाकलं मग हळद हळद मीठ लावून मटण त्यात परतलं मटण चांगलं तेल सुटूस तर. परत ना त्यावर ह्याने म्हणलं खाची बिचिरी एकटीच शिजवत शिजवत. असं द्या म्हणलं, ब थोडंसं बघायला लागतंच की शिजले का नाही खायला, म्हणून थोडंसं परतलं मटण. जाळच लय लागत होता, वरलं जळान वाळलं जळान होतं ना लय, त्यामुळे लय जाळ लागला. ढान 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 हलवलं पटापटा. पुरीनं हाताखाली दिलं माझ्या मग चटणी मीठ आणून तवर. धूर बी लय लागत होता आणि जाळ बी लय लागला. हळद कमी पडली म्हणून हळद टाकली वरनं अजून त्यात आणि हलवलं परत ना. थोडासा राहिलेला मसाला मिक्सरच्या भांड्याला ते बी टाकला त्यात आणि हलवलं. काय हलवताना बी लय धूर लागत होता, झळई लागत होती जाळाची. तसंच हलवलं पटापटा आणि मग परत ना झाकलं झाकणवर, झाकलं झाकण, पाणी ओतलं वर. पाणी ओतलं म्हणजे ते मिठाचं पाणी व वरनं हे होतं ना, सुटतं पाणी आत, नुसतं तेल आणि मटण होतं, वरनं पाणी सोडलं जरा. पाणी सोडून मग नीट पातेल झालं वाकडं, ते सरळ केलं. परत डबल पाणी ओतलं आणि थोडंसं शिजू दिलं. शिजू दिलं. आता म्हणलं शिजलं का बघावं, शिजलं का बघावं म्हणजे पाणी खाली करपलं आहे का काय, पाणी सुटलं आहे का नाही बघावं म्हणलं. मग काढलं पकडीन धरलं वरचं ताट, ती काय खाली उतराय बी ना, तसंच धरलं पातेला एका कडेला आणि बघितलं पाणी सुटलं आहे का नाही ते. म्हणजे करपलं मग म्हणजे अजून कुठं परत त्याचा वैताग करत बसायचा, म्हणून दोन तीन वेळा उघडलं, बघितलं पाणी सुटलं का. पाणी सुटल्यावर बरं असतं ना, करपत नाही काय नाही. सुटलंय सुटलंय पाणी. ठेवलं झाकलं डबल, जाळ घालत बसली त्याला. जाळ बी लय लागत होता, वा लयच वाळलं होतं जळण म्हणून जाळ लय लागत होता.
तर ह्यांच्या पोह्यांनी लागलं उरक्की म्हणायला पटापटा पटा, भुका लई लागले ते ह्यांना. ह्याने म्हणलं म्हणलं शिजू द्या की तरी अजून, शिजल्याशिवाय तर कसं खायचं. मग थोडंसं परत ना पाणी सुटल्यावर डबल अजून बघितलं तर शिजलं नव्हतं, तसं डबल झाकलं. आणि परत ना पळी म्हणला आणि पोरीला पोळी आणली, मग पोळीने जरा हलवलं ठेवलं जरा. ही पोरींना हळदी मिठाचं काढून साईडला चटणी टाकली, चटणी साईडला कालवली जरा, त्याच्यात चटणी कालवा येत नव्हती आणि टाकायला येत नव्हती, म्हणून साईडला जरा पेस्ट आणि चटणी टाकून हलवलं तेलला तेल टाकून, आणि त्यात हळदी मिठा जरासा सोलला आणि ओतलं. मग त्यात परत ना हळदी मिठा जरासा सोलल्यामुळं जरा गरम पाणी असतं ना ते सोल सोडलं जरा. परत ना भगुलं पण धराय त्या पकडीनं निष्ठा बिष्टायचा अजून भ्या निसटलं म्हणजे सांडलं असतं सगळंच. तसंच अबुदाऱ्या धरलं आणि वर चुलीवर ठेवलं, हलवलं आणि मग परत ना तिखट ओतलं त्यात. ह्यांना का दम निघतोय इथं वर, कवाच्यानं शिजवते कवाच्यानं शिजवते म्हणतात. पुरी जेवायची त्या पुरींना बी परत ना हळदी मिठाचा रसा काढलेला ठेवलेला, त्याचं कालं करून दिलं, चारलं दोघीसनी. आणि मग परत त्या झोपल्या दोघी. चटणी टाकल्यावर जरा शिजलं, जरा थोडा वेळ शिजू शिजू दिलं. जरा कच्चंच निघलेलं प पुरींना खाल्लेलं त्यातलं कच्चंच निघलेलं, जरा जरा चांगलं शिजू दे म्हणलं. शिजवलं मग परत ठेवला तवा चुलीवर, तवा ठेवला आणि भाकरी केल्या धबा धबा दहा बारा. आर वडला का जाळ सारला मागं ना आर वडला बाहेर, आराव भाकरी चांगल्या भाजल्या. आरावच्या भाकरी म्हणजे जरा भारीच होते त्या, तव्यात भाजायला म्हणल्यावर फुगत नाही त्या. आराव भाकरी भारी होते त्या, फुगते त्या टमटमीत. चांगल्या भाकरी केल्या आणि परत ना मग घेतलं ताटात ओतून, लावला दणका खायला. कांदा चिरला, लिंबू चिरलं, भाकरी लावला दणका खायला. कसा मग दिसतोय रसा आमचा बघा, झणझणीत तिखटाचा रसा. ह्याने मला म्हणतात तुला एवढं बास का? बास म्हणलं, मला लय सरत नाही, लय खाऊ वाटत नाही.